भारतात पुन्हा एकदा कोरोनाने तोंड वर काढलंय. JN.1 हा ओमिक्रॉनचा नवा सब व्हेरियंट सध्या भारतात टेन्शन द्यायचं काम करतोय. जागतिक आरोग्य संघटनेनं या JN.1 ला व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट असल्याचं म्हटलंय. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार JN.1 आरोग्यासाठी फार धोकादायक नाहीये. सध्या अस्तित्वात असलेल्या लशी या विषाणूचा प्रतिकार करू शकतायत. रुग्णांना आरोग्याच्या धोक्यापासून त्या वाचवतायत, असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हणजे WHOने आपल्या निवेदनात म्हटलंय. आता जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार JN.1 variant of interest आहे म्हणजे काय, त्यासाठी आपण व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट या कॅटेगरीत नेमकं कोणत्या विषाणूला टाकलं जातं हे पाहूयात. जागतिक आरोग्य संघटनेकडून कोरोनाच्या सर्व प्रकारांचं variant of interest, variant of concern आणि व्हेरियंट अंडर मॉनिटरिंग या तीन कॅटेगरीजमध्ये वर्गीकरण केलं गेलंय. जेव्हा एखादा विषाणू अतिवेगाने अनेक देशांमध्ये पसरत असतो, मूळ प्रकाराहून अधिक वेगवेगळ्या रूपात आढळत असतो, म्हणजे काही ठिकाणी विशिष्ट लक्षणं दिसतात तर काही ठिकाणी अगदी त्याहून विरुद्ध लक्षणं या विषाणूची दिसत असतात. अशा प्रकारे वेगळ्या रूपात जेव्हा तो आढळतो तेव्हा तो व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट असं म्हटलं जातं किंवा त्यात तो गृहीत धरला जातो. जेव्हा एखादा विषाणू वेगानं पसरतो, आरोग्यासाठी गंभीर समस्या निर्माण करतो, रोगप्रतिकारक शक्तीही त्याच्या पुढे कमी पडते, तेव्हा तो व्हेरियंट ऑफ कन्सर्न या प्रकारात मोडला जातो. आता प्रश्न महत्वाचा तो की भारताला यापासून किती धोका आहे? तर जगभरात गेल्या काही दिवसांपासून पिरोला आणि JN.1 या सब व्हेरियंटमुळे corona रुग्णांच्या संख्येत वाढ होते हे खरंय. अमेरिका, सिंगापूर, चीन आणि काही युरोपीय देशांमध्ये या दोन्ही सब व्हेरियंट्समुळे रुग्ण आढळत आहेत. भारतात 8 नोव्हेंबरला केरळमध्ये या व्हायरसचा पहिला रुग्ण सापडला. त्यानंतर केंद्र सरकारने खबरदारीच्या उपाययोजना घ्यायला सुरुवात केली. केरळ, कर्नाटक या राज्यांमध्ये आरोग्यासंबंधी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या व्हेरियंटला घाबरण्याची गरज नाहीये, पण काळजी घ्यायला हवी आहे असंही आवाहन केंद्र सरकारकडून केलं गेलंय. केंद्र सरकारने सर्व राज्यांच्या बैठका सुद्धा घेतल्या आहेत. कोविड चाचण्या पुन्हा सुरू करायला सांगितलं गेलंय. हॉस्पिटल्सनाही मॉकड्रिल करायला सांगितलं गेलंय. अर्थातच महाराष्ट्रात सुद्धा आता या सगळ्याची सुरुवात आपल्याला होताना दिसेल. पण महत्वाचं काय आहे तर या corona virus ला घाबरण्याची गरज नाहीये, पण काळजी घ्यायची आहे. इतकंच महत्वाचं आपण लक्षात ठेवायला हवंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.